DeepSeek R one A I ह्या एका नावानं अमेरिकेचे एक ट्रिलियन डॉलर मार्केट कॅप एका दिवसामध्ये धडाम दिशी आदळलेलं आहे. तुम्ही एक ट्रिलियन म्हणजे किती म्हणाल? ते आपले मोदी आणि अमित शाह म्हणत फिरतो ना, टनाटन टनाटन फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायची आहे. अजून तीन पॉईंट सेवनवर आपण अडकलेले आहोत. म्हणजे आपली तीस टक्के इकॉनॉमी एका दिवसाच्या आतमध्ये अमेरिकेची उडवून टाकले. चायनाच्या एका चार पाच पोरांनी तयार केलेलं DeepSeek A I R one model. हे ए आय वगैरे काय आहे तुम्हाला थोडंफार माहीत असेल. अमेरिकेने ओपन ए आय चालू केलं होतं, म्हणजे चॅट जी पी टी. त्याच्यावरती हू हल्ला चालू झालं होतं की इंटरनेटच्या जगावरती आता अमेरिकेचं एक हाती साम्राज्य राहणार आहे आणि विश्वगुरू त्यांच्या भाषेमध्ये किंवा एक बादशाह तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि त्याच्यामध्ये ते सक्सेसही झाले होते, कारण त्यांनी त्याचे चिप्स वगैरे एक्सपोर्ट करणं बंद केलं होतं. चायनाला सगळ्या बाजूनं बॅन करत चालले होते की हे चायना बनवू शकतं. मग चायनाच्या काही इंजिनियरनी एकदम स्वस्तामध्ये त्यांनी DeepSeek R one model तयार केला आणि त्यांनी सात दिवसामध्ये अमेरिकेला अक्षरशः पाणी पाजलं. आता ह्याच्यामध्ये एकदम विश्वगुरू कोण होणार आहे, वर्ल्डचा सुपर पॉवर कोण होणार आहे, याच्या लढाईमध्ये जग स्वतःची पैज लावलेली आहे. शरत चालू आहे की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, ए आयमध्ये, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजीमध्ये, स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये, रडार्स अँड म्हणजे जे युद्धाचे इक्विपमेंट्स आहे त्याच्यामध्ये जगाची एक रेस चालू आहे की कोण किती पुढे चाललंय. आणि आपण काय करतोय आज, भारत काय करतोय? भारताचा एक काळ होता ज्यावेळेस अमेरिकेने भारताला सुपर कम्प्युटर दिला नव्हता, त्यावेळेस भारताने जिद्दीवर उठून स्वतःचं एक सुपर कम्प्युटर तयार केलं होतं, परम. आज भारत सुपर कम्प्युटिंगच्या बाबतीमध्ये आत्मनिर्भर झाला. त्याच्यानंतर आपण अणुबॉम्ब बनवलं. पण आज भारताला झालेलं काय? भारत आज एकदम हताश आणि निराश, हात वर करून का उभारलेला आहे की भारताला ए आयमध्ये काय करण्यासारखं दिसत नाही का? जग सगळं ए आयच्या पाठीमागं लागलेलं आहे आणि भारत काय करतो, I I T बाबाच्या पाठीमागे लागलेला आहे. आपले I I T केलेले पोरं जॉब भेटण्यातून बोंबलत फिरत आहेत आणि नाईलाज असं ते कुंभमेळ्यामध्ये बाबा बिबा बनत आहेत. आज भारताची ही दुरावस्था का होत चाललेली आहे? भारताच्या शिक्षणावरती, भारता भारताच्या विज्ञानावरती भारत लक्ष का देत नाही आहे? हे लोक पाचशे पाचशे वर्ष पुढचं विचार करतात, त्या हिशोबाने ते टेक्नॉलॉजी अपग्रेड करतात आणि त्या हिशोबानं ते स्वतःच्या पोरांना आर एन डीवरती पैसा खर्च करतात, त्यांच्या शिक्षणावरती, त्यांच्या आर एन डीवरती हजारो लाखो करोड रुपये खर्च करतात. आणि भारताचं वर्षाला आर एन डीवरचं आणि शिक्षणावरचं खर्च हे सरकार कमी करत चाललेलं आहे. मग आपण जाणार कुठं आहोत? हे विज्ञानाचं द्वेष गेल्या दोन हजार वर्षापासून भारतामध्ये चालू आहे. आपण छाती बडू बडू सांगतो की आम्ही सगळ्यात जुनी परंपरा आहोत, आम्ही सगळ्यात जास्त सायंटिफिक विचार त्यावेळेस करत होतो, आमचे देव विमान घेऊन फिरत होते. मग आपल्या देशानं आजपर्यंत विमान का बनवलेलं नाही? आपल्याला विमान आजही बाहेरूनच का इम्पोर्ट करावं लागतात? ते आपण सांगतो की आमचे एवढे मोठे ते अस्त्र शस्त्रास्त्र होते, मग आपल्याला आजही आजही फ्रान्स, अमेरिका किंवा रशियावरती का डिपेंड राहावं लागतं की युद्धाचे इक्विपमेंट्स त्यांच्याकडून घ्यायची वेळ येते? किती दिवस उगाचच भामट्या आणि खोट्या प्रतिष्ठेचे गुलाम म्हणून आपण राहणार आहोत? आज भारताला धर्मापेक्षा अगोदर विज्ञानाकडे बघण्याची गरज आहे, कारण विज्ञानामध्ये भारताची एवढी बेकार अवस्था झालेली आहे की विज्ञानाला एक द्वेष म्हणून बघितलं जातं. इथं धर्म धर्म धर्म, अरे किती धर्म? गेल्या दोन हजार वर्षापासून तर तुम्ही या धर्माच्या नावानंच गुलाम झालेले आहेत. हेच हेच धर्मगुरू तुम्हाला विज्ञानापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि गेल्या दोन हजार वर्षापासून छोटे छोटे राज्य जे हजार हजार, पाच पाच हजार, दहा दहा हजार लोक येऊन तुमच्यावरती राज्य केले, डच, पोर्तुगीज, इंग्रज बिंग्रज, ते छोटे छोटे राज्य आले होते, ते येऊन तुमच्यावरती हजारो वर्ष राज्य केले. मग ह्याच्या पाठीमागचं एकमेव कारण आहे की ते म्हणजे विज्ञानाचा द्वेष. कारण आपण स्वतःला इव्हॉल्व आणि प्रगत करण्याचा प्रयत्नच केलेला नाही. आपण फक्त आणि फक्त दुसऱ्यावरती निर्भर आहोत की आम्हाला अमेरिका काय तर देईल, आम्हाला रशिया काय तर देईल. अरे काय देणार? जर तुम्ही पुढं चाललेलं दिसेल तर अमेरिका जसं चायनाला आज चिप्स म्हणजे सेमीकंडक्टर्स देणं बंद करून टाकलेलं, तसं आज भारतालाही करू शकतं. आणि भारत एवढा नंगापुंगा होईल की हद्दीच्या बाहेर. आज भारताकडे स्वतःचं काय आहे? गुगल, मायक्रोसॉफ्ट, सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये फेसबुक, इन्स्टा, ते एक्स म्हणजे ट्विटर, सगळं अमेरिकेचं आहे. जर त्यांनी सगळ्या गोष्टी बंद केल्या, एनर्जी सप्लाय म्हणजे त्यांनी जर क्रूड बंद केले तर भारत एका तासाच्या मध्ये गुलाम होऊ शकतो. भारत स्व आत्मनिर्भर होण्यासाठी काय केला? उगं ते मोदीच्या भाषणामध्ये आत्मनिर्भर गोष्ट आली म्हणून भारत आत्मनिर्भर होतो का? आपण मी गेल्या व्हिडिओमध्ये एक उदाहरण दिलं होतं तुम्हाला की भारतामध्ये एक चड्डी बनवायची म्हटलं तर इलॅस्टिक चायनावरून येतो. ही आज भारताची अवस्था आहे. भारत पूर्णपणे मॅन्युफॅक्चरिंगच्या बाबतीमध्ये चायनावर डिपेंड आहे आणि टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये यू एस आणि रशियावरती डिपेंड आहे. स्वतःचं तुमचं काय आहे? तुम्ही म्हणाल की आमच्याकडे एवढ्या मोठमोठ्या टेक्नॉलॉजीच्या कंपन्या आहेत, ह्या सगळ्या मनरेगावरती कामाला गेल्यासारखं जे कामगार जातात हे सगळे सर्व्हिस इंडस्ट्री आहे, तेही त्याच लोकांची. त्यांनी जर बंद केलं तर तुम्ही काय करणार आहात? हे मनरेगाचे कामगार आहेत आपले, जे आय टीचे जे लोक आहेत ना, हे मनरेगा म्हणजे खड्डे मारायला जातात, बस त्या खड्ड्यामध्ये पाणी मुरवण्याचं यांचं काम आहे. खड्डा का मारतात ह्यांना आजपर्यंत समजलेलं नाही. म्हणजे आर एन डीवरती हे कशासाठी करायचं हे माहीत नाही, फक्त त्यांना सेट करून दिलेला प्रोग्राम आहे ते करत एवढं बसतात. आर एन डीवरती कधी खर्च करणार, आर एन डीवरती कधी पैसा स्पेंड करणार आणि स्वतःचं नवीन काहीतरी गुगल किंवा क्रोम कधी मायक्रोसॉफ्ट भारतानं तयार करण्याचा प्रयत्न केला आहे का?
आपल्याला वाटतं की आपल्याला स्वतंत्र भेटला, हे स्वतंत्र एका झटक्यामध्ये वर्ल्डच्या काही सुपर पॉवर्स उडवू शकतात. बस झालं ते I I T बाबा, ती ममता कुलकर्णी, त्या गंगेमध्ये जाऊन डुबक्या मारणं, ते एक ट्रेडिशन म्हणून ठीक आहे, तेच पूर्ण जग नाही. हे लोक पाचशे वर्ष पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, आपण पाचशे वर्ष खाली जाण्याचा प्रयत्न करतो. किती दिवस मंदिरं मस्जिदं खोदणार? ते जुने पडके मा- <clears throat> मंदिरं मस्जिदाच्या पाठीमागं लागून आपल्या देशाचं भविष्य तर खराब करत नाही का आपण? काय करणार आहात? एक मंदिर बांधलात, काय फरक पडला त्याने? अरे आम म्हणजे भारतामध्ये लाखो मंदिरं आहेत, त्या मंदिरामध्ये लोकं जायला नाहीत आज. हे संख्या वाढवा, आता तर हे चालू आहे की भारत देशाला हिंदूंची संख्या वाढवला पाहिजे. अरे काय करणार, संख्या डुकरांची असते. ते ज्यूज बघितलं, तीन कोटी लोकसंख्या अख्ख्या जगाला पाणी पाजवत आहेत. आपण दीडशे करोड आहोत, काय करतोय आपण? नोकऱ्या द्या नोकऱ्या द्या म्हणून भीक मागतोय आपण. नोकरी तयार करणारा एक तरी असा लीडर उभारतोय का? हां, थोडेफार स्टार्टअप्स वगैरे चालू होतात, तेही म्हणजे वर्ष दोन वर्षामध्ये डबघाईला येतात. असे हजारो स्टार्टअप्स आहेत भारतामध्ये, एकही स्टार्टअप स्वतःच्या जीवावरती उठून उभारलेलं नाही. सगळे स्टार्टअप्स डबघाईला आलेले आहेत, कारण हे सगळे कुठले ना कुठले उचलून कॉपी करतात. ओरिजिनल आयडिया भारतामध्ये आज तयार होत नाही आहे. त्याच्या पाठीमागचं एकमेव कारण आहे की इथं आर एन डीवरती खर्चच होत नाही. कुठून तर तिकडं उबेर चालू झाला म्हणे, इकडं ओला चालू केला, तिकडं काहीतरी चालू झालं म्हणे, इकडं त्याचीच कॉपी करायला चालू केली. अरे कॉपी पेस्ट किती दिवस मारणार? विचार करा. हे लोक खूप पुढं चाललेले आहेत आणि येणारा काळ हा टेक्नॉलॉजीमध्ये तास दोन तासामध्ये गुलाम केलं जाऊ शकतं. आता हाणामाऱ्या करून गुलाम करण्याची वेळ तर अजिबात येणार नाही. तर विज्ञान अगोदर, धर्म घरात, आणि ह्याच्याच रस्त्यावरती जर आपण निघालो तर येणाऱ्या काळामध्ये भारत अजून एकदा ताट मानेनं ते मोदीजीच्या भाषेमध्ये विश्वगुरू वगैरे होऊ शकतो. असं नाही की भारतामध्ये पोटेन्शियल नाही. ह्या पोटेन्शियलला फक्त आणि फक्त जातीवाद आणि धर्मवादमध्येच्या पगड्याखाली घालून ठेवलेलं आहे. आणि आपल्या पुढे एखादे ते बावळट बाबा बिबा घेऊन येतात, जो I I T करून काहीतरी उगं बरगळत फिरतो. अरे तू I I T केला आहे, तू काहीतरी तुझं कर्तृत्व दाखव ना. I I T करून मी ह्या ह्या गोष्टी अचीव केलो, मी हे संशोधन लावलं, मग ह्याच्यामध्ये काय दिसलं नाही. I I T करून नशाबिशा करत होता, तिथून हाकलून लावले म्हणून बाबा झाला. त्या बाबाच्या कित्येक आखाड्या म्हणून याला हाकलून लावलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, तिथून हाकलून लावला आणि हे मीडियावाले त्याला दिवसभर घेऊन फिरतायत. ही भारताची आजची अवस्था आहे. मीडियावाले तर त्या नेत्या लोकांचे बुटाचे रंग उडवून टाकलेले, त्यांच्याबद्दल बोलण्यामध्ये काहीही अर्थ नाही. आज भारत करतोय काय ह्याच्यावरती कोणीतरी थोडंफार विचार करायला आणि ह्याच्यावरती चर्चा करायला तर कोणी तयार आहे? तिकडं ओपन ए आय बनवतात, तिकडं deepseek बनवतात आणि आपल्यामध्ये रील बनवून कच्च्या बदामावर नाचायचं चालू आहे. सुधरा रे सुधरा.